हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बेसनचा एक थोडा वेगळा असा प्रकार बघतोय. तर हे मी दह्यामध्ये बेसन बनवते. तर थोडी वेगळी अशी ही बेसनची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला हे आवडेल. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. त्यानंतर ही मिरची पावडर आहे ती 1 चमचा घातलेली आहे, ती फार तिखट नाही आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा पाव चमचा मी बेकिंग पावडर घातलेली आहे. तर त्यांना आपलं जे बेसन आहे ते हलकं आणि सॉफ्ट व्हायला मदत होते, तर त्यामुळं एक पाव चमचा मी बेकिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातले आणि नंतर हे आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी पाणी घालून ते असं पातळसर असं आपल्या डोशाच्या साधारणतः पिठासारखं आपण पातळ करून घेणार आहोत. तर बघू शकता साधारणतः आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता ते पीठ भिजवून झाल्यानंतर मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये घातलेलं आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की नंतर मी त्यामध्ये घालणार आहे अगदी बारीक चिरलेला लसूण आणि आलं. तर ते आता आपल्याला छान असं तेलावर परतवून घ्यायचं आहे. आणि आता ते परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तर या साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला तेलावर भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरची आपली बऱ्यापैकी छान अशी परतवून झालेली आहे आणि लसूण आलंसुद्धा छान भाजलं गेले. त्यानंतर मी घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर हे 2 मोठ्या साईजचे कांदे आहेत, ते मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर घातलेला आहे टोमॅटो. तर हा एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे, तोही मी बारीक चिरून घेतला आहे आणि तो आता आपल्याला थोडा अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर आता मी त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ येऊन देणार आहे, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे छान असं त्यामध्ये शिजलं जाईल. तर बघू शकता आता आपला कांदाही छान असा सॉफ्ट झाला आहे, टोमॅटोही परतले गेलेत. तर आता ते परत मी छान असं मिक्स करून घेतले आणि ते परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी दही. तर हे आंबट दही आहे, तर ते दही आता आपल्याला कांदा टोमॅटोसोबत परतवून घ्यायचं आहे आणि त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची, म्हणजे ते दही फाटलं जाणार नाही आणि एक सलग हलवून घ्यायचं आहे. दही त्यामध्ये मिक्स करून झालं की नंतर मी त्यामध्ये आपलं भिजवलेलं बेसन घातलं आहे. बेसन घातल्यानंतर ते आपल्याला बिलकुल हलवायचं नाही आहे. अगदी एक साधारणतः 3 ते 4 मिनटं मी वाफ दिली आहे. पूर्णपणे ते बेसन घट्ट झाले बघू शकता, तोपर्यंत आपल्याला ते हलवायचंच नाही आहे. आणि आता ते छान असं मोकळं करून परतवून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे. टिफिनसाठी सुद्धा ही अगदी म्हणजे थंड झाल्यावर कसं बेसनची टेस्ट थोडी एवढी येत नाही छान, पण हे बेसन आहे ते थंड झाल्यावरही छान लागतं. तर नक्की ट्राय करा. तर त्यानंतर मी त्यामध्ये घातलेले आहे परत थोडीशी कोथिंबीर आणि साधारणतः परत 3 ते 4 मिनटं मी हे झाकण काढल्यानंतर पण बेसन <clears throat> परतवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता तुम्ही आपलं हे बेसन रेडी झालेलं आहे. तर मी ते प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. भरपूर त्याच्यावर परतही कोथिंबीर घातली. जेवढी कोथिंबीर आपण यामध्ये जास्त घालू तेवढी त्याची टेस्ट खूप छान येते. तर ही बेसनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू असंच. Thank you.